फ्रेंड्स, कशा आहात सगळे ना? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल, मजेत असाल. तुमची होळी पण खूप छान सेलिब्रेट झाली असेल. तर कसं असतं ना की ज्या घरात राहतात ना गृहिणी, त्यांचं कसं असतं, त्यांच्यासाठी सणसूद म्हटलं की सगळ्यात जास्त असतात ते म्हणजे कामं. कितीही संपवा, कितीही संपवण्याचा प्रयत्न करा, पण ते काही संपवत नाहीत, संपतच नाहीत कितीही संपवण्याचा प्रयत्न केला. तर आज ऑलरेडी मला सकाळी उठायला उशीर झाला होता आणि आज होळी होती, तर आज जास्त काम असताना मला आहे ना सकाळी उठायला उशीर झाला. त्यामुळे मग माझी सगळीच गडबड उडाली होती. एकतर पाण्याचा गोंधळ, त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्यांचा. तर मग सगळ्यात अगोदर मी आहे ना पाणी भरून घेतलं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून सगळ्यांचं जेवणं खावणं झालेले आहेत. आणि त्यानंतर मग मी आहे ना बेडरूम पहिलं स्वच्छ करून घेतला, कारण नायराच्या पप्पांना झोपायचं असतं, ते नाईट करून येतात म्हणून. त्यानंतर मग मी सुरुवात केली हॉलला. तर ही माझी रोजची सकाळची हॉलची जी सकाळची साफसफाई असते ती अशा प्रकारे असते. रोज सकाळी मी हॉलला इतके चांगल्या प्रकारेच डस्टिंग करून घेते. त्यानंतर मग मी हे करते, झाडू वगैरे मारून लादी वगैरे पुसायला. तर मग मस्त असं मी सकाळी झाडून वगैरे घ्यायला सुरुवात केली. तर हॉल मस्त असं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर खूप सारे कामं होती, कारण की होळी आहे म्हटल्यानंतर मग पुरणपोळी तर बनणारच, ती कशी चुकणार, ती तर चुकणारच नाही, आपली मराठी संस्कृती आहे म्हणून मग पुरणपोळी मस्ट असते आपल्यामध्ये. आणि मग त्याच्या अगोदर मला देवांनासुद्धा आंघोळ घालायची होती, कारण काल मी हे केलं नव्हतं. नाहीतर मी कसं करत असते की कुठलाही सण असला की मी त्याच्या अगोदरच्या दिवशी, तुम्हाला तर माहिती आहे, खूप किचनवर वगैरे चढून आणि मग देवांना वरती मंदिर आहे, त्यामुळे मग थोडंसं जास्त हे होतं आणि मग जास्त त्रास होतो. म्हणून मग मी अगोदरच्या दिवशीच ते हे करून घेत असते, आंघोळ वगैरे घालून. पण काल मी नव्हतं केलं, म्हणून आज मला ते पण करायचं होतं. तर सॉरी, तर तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी मी आता थोड्या दिवसापूर्वीच पडले होते, त्यामुळे मग गुडघ्याचा पण थोडा त्रास झालेला आणि जास्त उभं राहिलं की त्याच्यावरती ते प्रेशर येतं आणि मग थोडं तो जास्त दुखायला लागतो, त्यामुळे मग तेवढं होत नाही. पण आज ऑप्शन नव्हतं म्हणून मग करावं लागेल. तर मग मस्त असं हॉल स्वच्छ करून घेतलं, सगळ्यात अगोदर झाडून वगैरे घेतलं, त्यानंतर टेबल वगैरे मस्त असं क्लीन करून घेतला. तर हा आहे माझा हॉल, जो की तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, कारण की घरामध्ये कोणी ना कोणी असतंच, त्यामुळे मग हॉलमध्ये व्हिडिओ शूट करणं तर एकदम इम्पॉसिबल होऊन जातं. बेडरूममध्ये तरी मी खूप वेळा व्हिडिओ शूट केले आणि ते तुम्ही बघितलेलं आहे बेडरूम, पण हॉलमध्ये खूप क्वचित असं भेटतं. तर आज घरात खूप म्हणजे बाबा गेलेले होते जिमला आणि आई बेडरूममध्ये होती, त्यामुळे मग हे करायला भेटलं, शूट करायला. तर बघा ते त्याच्यानंतर एवढं किचनचा एवढा राडा बाकी होता, कारण सगळ्यांचं ऑलरेडी जेवण वगैरे झालेलं होतं.
मग मी सगळ्यात अगोदर झाडून वगैरेच घेतलं आणि मग मस्त असं सामान सगळीकडे एका ठिकाणी लावून आणि झाडलेलं असलं की छान वाटतं. आणि हे करायचं आपल्यालाच असतं, मग टेन्शन कशाला घ्यायचं, जसं होईल तसं आपल्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार करायचं. म्हणून मग मी आज टेन्शन न घेता आपल्या सोयीनुसार आपल्या पद्धतीने मस्त असं स्वच्छ करून घेतलं. झाडू मारून झाल्यानंतर मग मी सगळ्यात अगोदर किचनकडचा राडा उचलून आवरून घेतला, भांडी वगैरे घासले, किचन मस्त स्वच्छ करून घेतलं, ज्याचे ते भांडे मस्त लावून घेतले. त्यानंतर मग लास्ट काम म्हणजे ते होतं टॉयलेट बाथरूम धुवून झाले, बेडरूम धुवून झाला. त्यानंतर मग मस्त असं लादी पुसण्याचं हे माझं लास्टचं काम होतं. तर मग मस्त असं लास्टचं माझं जे होतं लादी पुसायचं सगळ्यात आनंदाचं काम झालं. त्यानंतर हे बघा मस्त असं घर सगळं चकाचक झालेलं आहे, किचनपासून ते पूर्ण घरापर्यंत मस्त असं घर चकाचक झालेलं आहे. लादी वगैरे पुसून हॉल, बेडरूम, किचन सगळं मस्त झालेलं. मग मस्त आंघोळ केली, त्यानंतर देवांना आंघोळ घातली. तोपर्यंत मी डाळ शिजायला ठेवली होती, तर डाळ पण माझी देवांची आंघोळ होईपर्यंत मस्त अशी शिजली होती, एकदम छान अशी शिजली होती. तर मी कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात शिजवते. त्यानंतर मग डाळ थंड होईपर्यंत आहे ना 15 मिनटं थोडं बसले, कारण खूप कंटाळले होते. दिवसभरात मी जे काय बसले असेल ते हे फक्त हे 15 मिनटं आणि सकाळी 10 मिनटं जे काही मी जेवणासाठी बसले होते. त्यानंतर मग सुरुवात केली, जाऊन डाळ येळली. त्यानंतर मग मी मस्त असं एक साईडला पुरण परतायला ठेवले, एक साईडला आमटी ठेवलेली होती फोडणी देऊन शिजण्यासाठी. तर मस्त अशी येळवणाची आमटी आणि पुरण एक साईडला होत होतं. मग मी सासूबाईंना नायराला म्हटलं आईंना विचार पुरण वाटून देतील का म्हणून, मग त्या म्हटल्या हो. मग त्यांच्याकडे पुरण वाटायला दिलं आणि मी मस्त असं पीठ मळायला घेतलं, कारण पीठ मुरणं पण जरुरी आहे. मग पीठ मुरेपर्यंत मस्त भजी वगैरे झाले, पापड झाले आणि मस्त पोळ्या करून झाल्या. तर पोळ्या लाटण्यासाठी सासूबाईंनी अर्ध्या पोळ्यांची मदत केली होती. मग नंतर मी मस्त अशी साडी वगैरे न नेसता ड्रेसच घालून खूप कंटाळा आलेला, त्यामुळे मग आहे ना संध्याकाळी ते 3 माळे साडी नेसून आणि उतरणं एवढं थकल्यानंतर मग ते खूप वैताग होऊन जातं. म्हणून म्हटलं आता चला ड्रेसच घालून जावे, आपलं लेट होऊन आणि तयारी करत बसण्यापेक्षा आपलं जसं आहे तसं आपण साधं सिंपल गेलेलं बरं. म्हणून मग मस्त असा ड्रेस जो होता तोच घालून आणि गेले आणि होळीची पूजा करून आले. तर कोणाकोणाकडे होळीची पूजा केली जाते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्या लग्ना अगोदर आम्ही कधी होळीची पूजा केली नाही. आई नेहमी सांगायची का आपल्याला होळी धार्जिन नाही आहे, त्यामुळे मग आमच्याकडे कधी पूजा होत नव्हती. त्यामुळे मग मला कधी याची जास्त माहिती पण नव्हती. मग इकडे आल्यानंतर सासूबाईंनी पहिल्या वर्षी जे आहे मला दाखवलेलं की पूजा कशी करतात, मग त्याचप्रमाणे किंवा मग याचं त्याचं बघून जसं होईल तशी आपल्याला जशी जमेल तशी मग मी होळीची पूजा करत असते. तर मस्त असं पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर पाणी घेऊन गेलेले, मग मी पाण्याचं जे आहे तिथे राऊंड मारायचं असतं ते पण मारले.
आणि आशा करते की होळीच्या ह्या होळीमध्ये जे काही माझ्या मागे निगेटिव्हिटी असेल ती सगळी जळून आणि तिचा नाश होईल आणि जे काय पॉझिटिव्हिटी, चांगल्या गोष्टी माझ्याबरोबर घडतील. कारण खूप झेललं आहे ह्या 2-3 वर्षात आणि आता ती शक्ती नाही आहे की हे पुन्हा पुन्हा परत परत तेच तेच झेलणं. तर लहान लहान मुलं खेळत होते, मग त्यांनी मला विचारलं तर मग मला त्यांना नाही म्हणता नाही आलं, म्हणून मग थोडासा कलर लावला त्यांनी आणि कलर लावला, कारण उद्या तुम्ही होळीचे कलरला हातसुद्धा लावणार नाही मला माहिती आहे, म्हणून मग आजच थोडीशी कलर पण खेळून घेतले. आणि असा होता माझा आजचा दिवस. तुमची होळी कशी सेलिब्रेट झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओम नमः शिवाय.